हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. चला तर आज आपण मी जो लसूण लावलेला आहे ना, त्याच्यातून कांदा लावलेला, त्याचे गुणधर्म, त्या पातीचे गुणधर्म बघणार आहोत. ही पात एवढी बहुगुणी आहे आपल्या शरीरासाठी की ह्याच्यात सल्फरचं प्रमाण असतं, ती साखर कमी करते शरीरातली. ह्याच्यात फायबर असतं, ते खाल्लेलं अन्न पचवायला मदत करते किंवा हाडं मजबूत करायला 40 नंतर. मग ही कच्ची खावा, भाजी करून खावा किंवा आपले जे कॅन्सरच्या सेल्स असतात त्या वाढू देत नाही ही कांद्याची पात कच्ची खाल्ली तर. अशी ही बहुगुणी पात आहे कांद्याची. ही 40 नंतर तर खूप खाणं गरजेचं आहे, ह्याने हाडे मजबूत होतात. तर अशी ही बहुगुणी पात आहे ज्याचे फायदे मी तुम्हाला सांगून झालेत. आता भाजी बघूयात. अशी ही बहुगुणी पात आहे जी मी काल आणली आणि आता मी ती स्वच्छ करून घेणार आहे. त्याच्यातले मी छोटे कांदे बाजूला काढले तोंडी लावायला सर्वांना घरात, आणि कांद्याची पात जी आहे ती स्वच्छ करून घेतली आहे निवडून कापून. आता ती एकदा धुवून घ्यायची, खळखळ पाण्याने धुवून घ्यायची. ती धुवून का घ्यायची तर त्याच्यात कांद्यासारखं तिखट प्रमाण जास्त असतं, मग ती चिरून नंतर धुतली तर त्याचं तिखट प्रमाण बऱ्यापैकी कमी होतं आणि पात अशी झणकं मारत नाही, तिखट वाटत नाही. पण ही पात खायला खूप आपल्या शरीराला पौष्टिक अशी आहे. ह्याचे फायदे तर मी तुम्हाला सांगितलेतच. ही कच्ची खावा, शिजवून खावा, बाजारात सहजासहजी अवेलेबल होती, ह्या दिवसात तर असतीच असती. चला तर आपण पात करूयात मग. त्यासाठी मी 2च चमचे तेल घेतलेले आणि खूप सारा लसूण घालायचा आहे. लसूण बदामी झाला का ही पात सर्व नितळलेली त्याच्यात टाकून घ्यायची. आणि चांगली हलवून घ्यायची. ह्याला आपण पाणी घालणार नाही, कारण ह्यालाच पाणी हे रिलीज करते शिजत शिजत आले की. ह्याला अजिबात बाहेरचं पाणी घालायचं नाही. आणि 10 ते 15 मिनटं मी पाण्यात मूग डाळ ठेवलेली ती पण टाकून घ्यायची. आणि चांगली हलवून घ्यायची. आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं.
आणि लाल तिखट घालायचे. तिखट जास्त नाही घालायचं, कारण ही आधीचीच तिखट असते, त्यामुळे मी अर्धा चमचा घातलाय. घरी केलेलं डंक्यावरून आणलेलं आहे ही लाल तिखट, खूप तिखट आहे हे. आणि एवढं हलवून हलवून एकजीव करायचं की सर्व तिखट मीठ सर्व मिक्स झालं पाहिजे. आणि 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायची. कवळी असल्यामुळं ती लगेच शिजते, थोडीशी निबर असेल तर लवकर शिजत नाही, पण ही मी कवळी आणलेली असल्यामुळं लवकर शिजते. बघा पाणी किती रिलीज झालेलं आहे ह्याच्यातलं, ही ह्याच पाण्यात शिजून निघते. अजून ह्याच्यात पाणी पण आहे आणि पात पण तेवढी शिजलेली नाही. अजून एकदा झाकून ठेवायची. आता शिजतच आलेली आहे, पण पाणी कूट आता ह्याच्यात कूट घालून घ्यायचंय. कूट सगळ्यात शेवटी का घालायचं तर ते करपतं, त्यामुळं पात शिजत आल्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट जाडसर वाटलेलं थोडंसं टाकायचं, म्हणजे पात अजून मिळून येते आणि अजून टेस्टी लागते. ही सर्वात शेवटी कूट घालायचं आहे शेंगदाण्याचं ह्याला. तर कशी वाटली तुम्हाला ही पातीची भाजी किंवा मी सांगितलेली माहिती? तर आठवड्यातून एकदा तरी कांद्याच्या पातीचा किंवा त्याच्या भाजीचा आहारात आपल्या समावेश करा आणि होता होईल एवढं निरोगी राहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.